आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
भटका विमुक्त समाजाला जाती दाखले मिळावे यासाठी या ठिकाणी कालपासून संजय कदम यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जयश्री वहिनी या ठिकाणी आल्या आहेत. काय सांगाल तुम्ही आज या आंदोलनस्थळी आला आहात, काय तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आज खरोखरच हा प्रश्न खूपच ज्वलंत आहे, कारण गेली अनेक वर्ष भटक्या विमुक्त जाती आहेत तर या दाखल्यासाठी सगळीकडे फिरत आहेत आणि त्यांना जातीचे दाखले मिळावेत यासाठी प्रशासन दरबारी आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही नक्कीच याच्यासाठी प्रयत्न करू आणि त्यांना त्यांचे जे आमरण उपोषण इथे चालू आहे तर त्याला आमचा नेहमीच पाठिंबा राहील, कारण समाजातल्या तळागाळातल्या लोकांचे जे प्रश्न असतात तर त्याच्यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर असतो आणि या लोकांचा हा जो प्रश्न आहे तो हा खरोखर ज्वलंत आहे आणि त्यांना जवळजवळ 36 जिल्हे आणि जवळजवळ 80 लाख लोक याच्यासाठी वंचित आहेत, तर त्यांना दाखले मिळावे म्हणून आम्ही नेहमी आग्रही आहोत प्रशासनाकडे.
आपण या ठिकाणी पाहतोय की जे सत्ताधारी भाजप असेल किंवा शिवसेना गट असेल किंवा अजितदादा पवार गट, त्यांचं कुठेतरी आंदोलनाकडे लक्ष नाही आहे. मात्र तुमचे जे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादीचे दोन आमदार आहेत किंवा काँग्रेसचे दोन आमदार आहेत, आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्या चार आमदारांना तुम्ही सांगणार आहात का की हा प्रश्न तुम्ही विधान भवनात उपस्थित करा म्हणून?
हो, नक्कीच हा प्रश्न मी विधान भवनात आता आमचे जे आमदार आहेत तर त्यांच्या कानावर घालून यांचा प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच त्यांना सांगेन मी.
आपल्याला बोलण्यासाठी या ठिकाणी जितेश दादा कदम आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल, आंदोलन सुरू आहे? नाही, चर्चा करा, पण सत्ताधारी जे भाजप किंवा शिवसेना किंवा अजितदादा पवार गट असेल त्यांचे कोणच लोक यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही असा यांचा आरोप आहे. आणि दुसरीकडे जे तुमचे जे सत्तेत जे आमदार आहेत महाविकास आघाडीचे, त्यांच्या मार्फत तुम्ही पावसाळी अधिवेशनामध्ये हा कुठे प्रश्न उपस्थित करणार आहात का?
नाही, नक्कीच. आत्ता फक्त ह्या एका घटकाबाबतीमध्ये नाही, अनेक घटकाबाबतीमध्ये ही भूमिका भाजपच्या सरकारची सातत्याने आपल्या सगळ्यांना दिसून आलेली आहे. 2014 पासून आपण सगळेजण पाहतोय, प्रत्येक जाती जातीमध्ये वाद निर्माण करून त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे भूलथापा देऊन त्यांना बळी पाडण्याचं काम सातत्याने या भाजप सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि आज त्याचाच एक भाग म्हणून हे सुद्धा आज आंदोलन उभं राहिलेलं आहे. आणि या आंदोलनामध्ये सुद्धा ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या निश्चितपणे तिथंपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठी या अधिवेशनामध्ये आमच्या माध्यमातून, वहिनींच्या माध्यमातून, इथले स्थानिक आम्ही जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत, आम्ही सगळेजण निश्चितपणे आमच्या नेत्यांपर्यंत हा विषय पोहोचू आणि निश्चितपणे ते पुढे मांडायचा प्रयत्न करू.
जे संजय कदम यांनी आरोप केला थोड्या वेळापूर्वी, या ठिकाणी कोणत्याच प्रकारची सुविधा येते या ठिकाणी दिली नाही. पाणी असेल की शौचालय असेल, लाईट दिलेली नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 24 तास उलटून गेलेत, मात्र इथं वैद्यकीय पथक यांना तपासण्यासाठी आलं नाही. अन्न पाणी पूर्ण सोडलेले आहेत. काय सांगाल?
यामध्ये नवीन काही नाही आहे. ह्याच्या आधी सुद्धा आपण सांगलीमध्ये जी आंदोलनं पाहिलेली आहेत त्या सगळ्या आंदोलनामध्ये हीच पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना बघायला मिळालेली आहे. ह्या लोकांचं या सगळ्या गोष्टींकडे त्याचं गांभीर्य नाही आहे, त्याला कानाडोळा करण्याचं सातत्य या सगळ्या मंडळींकडून दिसून येतं आहे. ह्याची दखल खरं तर प्रशासनाने घेतली पाहिजे. आणि तसं बायलॉमध्ये तुम्ही जर बघितलं तर ह्याची तरतूद आहे, तर खरं तर हे शासन नक्की त्यांच्या नियमाचं उल्लंघन ते स्वतःच करतात का काय, हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारला पाहिजे.
आपण या ठिकाणी पाहतोय की जितेश भैया कदम असतील किंवा जयश्री वहिनी यांनी संजय कदम यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. आणि या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाविकास आघाडी जे आमदार आहेत सांगली जिल्ह्यातले, त्यांच्यामार्फत हा प्रश्न उपस्थित केला जाणार आहे, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत राजेंद्र कांबळे, सांगली.